आहे. काय वाटतं, काय अपेक्षा आहे बजेटमधून, काय सादर होईल लोकांना, शेतकऱ्यांना तर काय प्रश्न सुटतील?
अत्यंत महत्त्वाचं आजचं बजेट आहे आणि अत्यंत उत्तम पद्धतीने अजितदादा हा प्रश्न मांडणार आहे, बजेट हे करणार आहेत आणि त्या पद्धतीने शेतकऱ्यांचे पण प्रश्न सुटतील आणि शिक्षण क्षेत्रातले काही प्रश्न आहेत ते सुटतील. जास्तीत जास्त उत्तम पद्धतीने हे बजेट मांडण्याचा प्रयत्न होणार आहे.
सर, विधानसभेच्या निवडणुका लागत आहे, तर काय तुमची काय अपेक्षा आहे? काय
एक विरोधकांनी कितीही त्यांनी केलं, आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चान्स मिळाला. सत्ताधारी पक्ष ज्या पद्धतीने ग्रासरूटला जाऊन काम केलं त्या पद्धतीने झालं नाही आणि ज्या पद्धतीने त्या लोकांनी ज्या पद्धतीने काही विषय मांडण्याचा प्रयत्न त्याचा त्यांना बेनिफिट मिळाला, पण आता ते बेनिफिट मिळणार नाही एवढं नक्की.